प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार महा राष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांक अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तरच्या माध्यमातून शासनाच्या योजनांची माहिती मिळावी, तसेच योजनाबाबतच्या समस्यांचे निराकरणही जलद गतीने केले जाणार असे पनवेल शहर जिल्हा कार्याध्यक्ष राजकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी नेते पदाधिकारी महेश जाधव, शिवदास कांबळे, मंगेश नेरुळकर, रत्नबाला पाबरेकर, प्रज्ञा चव्हाण व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अजितदादा पवार, आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या महिला व बालकल्याण मंत्री नामदार आदितीताई तटकरे या सर्वांनी आम्हाला एक परिपत्रक दिलं होतं, एक आम्हाला मार्गदर्शन केलं होतं, एक आम्हाला सूचना केली होती की महिलांविषयी आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून किंवा हे महायुतीचं सरकार आल्यापासून बऱ्याचशा योजना फक्त महिलांसाठी आणि महिला भगिनींसाठी, विद्यार्थ्यांसाठी योजना राबविल्या होत्या आणि त्या संदर्भात शासन आदेश आहेत, स्थानिक पातळीवरती सगळे कामं केली जातात आणि शासकीय अधिकारी पदाधिकारी त्यामध्ये आहेत. बरोबरीनं एक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा जनतेच्या प्रती दायित्व असलेला पक्ष आहे. आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे संवेदनशील उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना प्रत्येक जनतेच्या कानाकोपऱ्याचा पर्यंत ही आपल्या योजना पोहोचल्या पाहिजेत. त्याकरिता एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्वसामान्य महिलांसाठी, तळागाळातल्या महिलांसाठी, वाडी वस्तीवरील महिला महिलांसाठी, आदिवासी वाडीतील महिलांसाठी, झोपडपट्टीतील महिलांसाठी, दुर्गम प्रदेशात असलेल्या महिलांसाठी महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचावे म्हणून अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर, परत सांगतो nine eight six one seven one seven one seven one हा एक व्हॉट्सअप क्रमांक हेल्पलाईन नंबर म्हणून दिलेला आहे. ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिला बचत गट सक्षमीकरण, उच्च व तंत्र शिक्षण मुलींसाठी मोफत आणि अजूनही एक दोन योजना त्याच्यामध्ये महिलांसाठी केलेल्या आहेत. ह्या संदर्भातल्या ग्रामीण भागातल्या अल्पशिक्षित ज्यांना योजना ज्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत त्यांना जर काही अडीअडचणी आला किंवा आपल्यालाही, म्हणजे असं काही नाही की शहरातल्या पण महिला भगिनींना येतात, जरी काही अडचणी आला तर त्यांनी त्या नंबरवरती फोन करायचा आहे. तिथं असणारे प्रतिनिधी तुमचं नाव लिहून घेतील, तुमचा फोन नंबर लिहून घेतील, तुमचा विभाग नंबर आणि तुमची अडचण.
आणि ती अडचण चोवीस तासाच्या आत तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि जरी त्यातून सर समजा काही नाही झालं तर त्या त्या विभागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना, मग ते शहर अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, वार्ड अध्यक्ष असतील, महिला अध्यक्ष असतील, तर त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं जाईल आणि डोअर टू डोअर जाऊन त्यांच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी ही हेल्पलाईन नंबर दिलेली आहे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली एकही महिला या योजनेपासून वंचित राहिली नाही पाहिजे, हा एकच मुख्य उद्देश आहे.
ह्या परि पत्रकार परिषदेचं नियोजन एवढ्या कारणासाठीच केलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने ज्या ज्या योजना सर्वसामान्य जनतेसाठी आणि विशेषतः महिला आणि विद्यार्थिनीसाठी आणि लागू केलेल्या आहेत, त्या योजनांची माहिती सगळ्या शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, म्हणजे पनवेल जिल्ह्यामध्ये मी जिल्ह्याचं जर नेतृत्व करत आहे, तर आम्ही डोअर टू डोअर जाऊन महिलांचं, म्हणजे आदिवासी वाड्या झाल्या, त्याच्यानंतर फणसवाडी झाली, अशा खूप साऱ्या महिला आहेत की त्यांच्यापर्यंत अंगणवाडी सेविका पोहोचू शकत नाहीयेत किंवा आता आपली जी काही स्मार्ट सिटी वगैरे झालेली आहे त्या स्मार्ट सिटीमुळे पण अशा बहुतेक साऱ्या महिला आहेत की त्यांना काही टेक्निकल गोष्टी पण समजत नसतात. त्यामध्ये आपला आदिवासी भाग वेगळा येतो आणि आपला शहरी भाग वेगळा येतो. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक महिला पदाधिकारी डोअर टू डोअर जाऊन प्रभाग वाईज, जिल्हा वाईज, तालुका वाईज आम्ही नियोजन करतोय. काही पलीकडे आम्ही त्या सर्व महिलांना एकत्रित करून एक आमचा कॅम्प ठेवणार आहोत आणि त्यांना एक शाश्वती पण देणार आहोत की खूप साऱ्या महिलांना असं वाटतं की अरे आमचे पैसे आले नाही, मग काय होणार, कसं होणार. तर त्यांचे जे दोन महिन्याचे पैसे आले नव्हते तेही आता ह्या तिसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे उर्वरित त्यांना साडेसात हजार रुपये अशी रक्कम येणार आहे. तर आमच्याकडून असा प्रयत्न आहे की मोस्ट ऑफ की डोअर टू डोअर जायचं, व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आणि सोशल मीडियाच्या द्वारे तर आम्ही जनजागृती करतच आहोत, पण मुख्य असं आमचं धोरण आहे की आम्ही डोअर टू डोअर जाऊन तिथे जनजागृती करणार आहोत आणि मेळावे घेणार आहोत.